मित्रांनो, ही आहे माझी बारक्या चुलत्याची मुलगी, म्हणजे माझी बहीण. तर तुम्हाला मी मध्ये एकदा दाखवलं होतं. आणि हा मुलगा आहे बघा, गणू. हे गणू, इथं इथं ये, इथं बघा. ही भाचा आहे, सख्खी चुलत बहीण आहे आणि लवकर लगीन केलं. तर तुम्हाला मी दाखवलं होतं तिकडं मध्ये आमचे एक दाजी वारले होते सोलापूरचे, आम्ही बघायला गेलतो समदे, ताय, मी, पांडू, हे या काय ते आमचे दाजी होते, हे जे मिस्टर होते. तर आता काय नाही, आता बहीण तिथं गावी असतात, पण आई वडील पण तिथं गेल्यात, भाऊ पण असतो, समजे फॅमिली. दोन मुलं आहेत, एक मग कुठे टाकले गणूला शाळेला? टेंभुर्णीला टाकले, टेंभुर्णीला. आणि ही कशी एकदम लय साधी सिंपल आहे, ते लय जास्त कळत नाही. म्हणजे कसं माझ्या बहिणीचं ताईचं कसं लवकर लगीन केलं तसं हिचं पण केलं आहे लवकर. म्हणून काय लय असा अनुभव नाही माणसात हे ते, म्हणून आसरा बाई गरीब आहे, जसं असेल तसं दिवस काढते. आता झालं काय तुम्हाला सांगतो, मग <clears throat> गेलतो आम्ही समधे. तर आता बहिणीकडं मी जाणार आहे पुढल्या आठवड्यात. आता यात्रेला आलतो समजा, गाठी बिटी पडल्या. गणूला बारक्याला हॉस्टेलला टाकले. अजून एक मुलगा आहे हा नाही, ते असतंय.
हम्म.
कोण कोण असतंय तिथं आता?
तू हे बंद कर की.
कोण कोण असतंय सांग की मला.
तू हे बंद कर की.
सांग की तिथं कोण कोण असतंय? भाऊ?
हा भाऊ.
हो, गेल्या गेल्या आठवड्यात काय झालं मित्रांनो माहिती आहे का? घर हे झालं आमचं,
जळालं.
पेटलं एका घेतच. बरं, कसं पेटलं का काका?
ते सर्किट झालं, शॉर्ट सर्किट झालं.
शॉर्ट सर्किट झालं.
हम्म हम्म.
हां. आणि भाऊ कुठे गेलता? भाऊ म्हणजे माझे चुलते.
हे चालतं पोपळजला.
पोपळजला भाऊ आलता. आणि विष्णू कुठे गेलता? विष्णू म्हणजे माझा चुलत भाऊ, हिचा सक्का भाऊ.
विष्णू पण
कुठे गेलता?
तो शाळेला गेलेला होता.
आणि ज्योती, ज्योती म्हणजे चुलत बहीण माझी सख्खी, हिची सख्खी बहीण.
हम्म.
कुठे गेलती ज्योती?
आम्ही घरीच होतो.
ज्योती होती का?
हा, ज्योती पण.
ज्योती पण होती. आणि स्वाती?
हा, स्वाती नव्हती, स्वाती शाळेला.
स्वाती म्हणजे मधवी बहीण हिचीच. म्हणजे तिघी बहिणी आणि एक भाऊ असे.
हम्म.
स्वाती शाळेला गेलती, ज्योती होती. आणि विष्णू?
विष्णू शाळेला गेला.
आणि भाऊन काकी
गावाकडे आला.
गावाकडं आलते. हो का, रेल्वे आमच्या गावापासून रेल्वे जाते बघितलं असे रेल्वे जाते. थांबाई, मला सकाळी विष्णूने सांगितलं की.
हा.
तर बघा देव पण कशी परीक्षा घेतो, कसं हे करतोय बघितलं. एखाद्या मागं ग्रहमान लागलं ना मित्रांनो, तर ते त्यातनं जायलाच लागतं. किती काय आपण केलं तर पण असे नाही बरं का. मग मला आज या वेळेस समजलं तर लय वाईट वाटलं. तिला म्हणलं हो जीवाला फक्त जप, अशा वस्तू कितीतरी जात्या आणि कितीतरी जळलं तुला काय नाही झालं म्हणजे जळलंच काय आपलं, हा नाही का असं.
हम्म.
म्हणून तुम्हाला सांगतो, जर काय झालं, छप्पर होतं तर शॉर्ट सर्किट झालं. शॉर्ट सर्किट झालं की एका घराने पेट धरला आणि हिचा माझा भाचा बारका झाडाखाली झोपला होता नशीब, आणि रातचं झालं ना, ही लय मोठं नशीब, स्वामी समर्थ पाठीमागे. आणि ही कुठं होती का तू
घरीच होती मी.
घरी, म्हणजे घराच्या बाहेर ना.
हम्म.
मग विष्णूने जे वेळेला आग लागली तुला कशी कळली आग?
नाही, बारक्या पोरांना बघितलं होतं, केतनने बघितलेले आग लागलेली.
होय, मग आग लागली घराला आणि त्यावेळेला विष्णू पळत आला आणि गॅसची टाकी फक्त असं पांघरून घेतलं काहीतरी, त्यात गेला आणि गॅसची टाकी काढली.
हम्म. हम्म. बाहेर.
बाकीचं त्यामध्ये तुम्हाला सांगतो, छप्पर असल्यामुळे उन्हाचा ताण असल्यामुळे अशी आग धरली की आग अशी भयानक होतं की तिथं नाही इलाज होता की समजा झाल्यानंतर टँकर आणला, पण तोपर्यंत समजा जळून खाक झालं. तर त्यामध्ये काय काय जळलं,
सगळं सगळं फक्त अंग सगळंच जळालं, फक्त अंगावरचे कपडे तेवढे राहिले, जे बाहेर होतं तेवढंच राहिलं, नाही तर बाकी सगळं जळालं.
अख्खा परपंच जळला. हां, म्हणजे जे बाहेर वाळू टाकलं होतं वरलं तेवढंच फक्त राहिलं, नाहीतर अख्खं समजा का कपडे जळले समजे.
हम्म.
दिवाण होता छोटा तो जळला, बघा बारका मुलगाला दाखवतो तुम्हाला. आणि लॅपटॉप एक ना,
हा, लॅपटॉप जळाला, ज्योतीचा लॅपटॉप जळाला.
लॅपटॉप जळला आमच्या चुलत्याचे भाऊचे.
हा, सगळे दप्तर जळाले, पैसे जळाले, भाऊची जी महत्वाची कागद होते ती.
बघा ही एक लहान मुलगा आहे बघितला केतन, पण हा लहान होता, दाजी वारले होते तेव्हा काय कळत नव्हतं. पण दुसरी गोष्ट त्यामध्ये पुस्तकच होती किती माहिती आहे का, एक 50-60 हजाराचे पुस्तक होते, कारण समजा इंजिनिअरिंग करतात.
ज्योतीचे 3 वर्षापासूनचे पुस्तकं होते.
विष्णूला आणली होती, स्वातीची आहे ते, त्यांचं कोर्सही चालू आहे. ते पुस्तकं जळलीत, 50-60 हजाराचे पुस्तकं जळले, लॅपटॉप जळला, भाऊचं धंद्याचे पैसे होते 20-25 हजार होते का, हां ते पण गेले त्यात.
हम्म. हा, होते की.
आणि म्हणजे कसं भाजी मंडई वगैरे विकतात ना, पिकअप आहे, पिकअप पण जळलं ना.
हा, त्याला पण हे झाले, त्याच्यामुळं ते पण बंद पडलं पिकअप.
पिकअप म्हणजे जवळ होतं, पाठीमागचा कागद वगैरे जळून ते पण जरा हे झालं, ते पण जळलं.
जवळच होतं.
मी काय बघितलं नाही, पण मला विष्णू सकाळी सांगत होता, भावडे असं झालं अरे म्हणला, जाऊ दे म्हणलं विष्णू, म्हणलं भाऊ म्हणजे माझा सांगत होता मला असं असं झालं म्हणला, लय मा मला जाऊ दे आपण जीवन ते तुला नाही ना काय झालं, मग आपल्या माझ्यासाठी जळलं काहीच नाही बघ म्हणलं, तुम्हाला काय झालं असतं तर माझ्यासाठी मग लय मोठी वस्तू होती की बाबा. आणि मला माहीत नव्हतं, सांगत नाही काय नाही, अशा गोष्टी काय झालं काय नाही. सुखाच्या सांग दुःखाच्या पण सांगत जा, जसे सुखाचे सांगते तसे दुःखाचे सांगत जा. दाजी पण आजार एवढे पडले होते तेव्हा लास्टच्या स्टेपला आम्हाला सांगितलं, त्या टायमिंगला आम्ही आलो तोपर्यंत वेळ निघून गेली, ती आम्ही काहीच करू शकलो नाही. भले आम्ही काही प्रयत्न केला असता, पण जाऊ दे, त्यांचं आयुष्य तिथून होतं तिथून तुझी साथ होती असं समजायचं आपलं जाई आहे देव चांगलं म्हणायचं. पण त्यामध्ये कपडे जळले, गॅस गेला, परत याला अजून बाकीचे खाणे भांडी वगैरे कपडे हातराय पांघराय मग कसं ग काय केलं त्याच्यावर?
तिथं शेजारचं आमचं घर आहे ना, त्यांनी आणून दिलं तर एक एक दोन टायमिंगचं आणून दिलं तर परत भावने आणलं परत.
समजा नवीन आणलं ना?
हा, सगळं नवीन आणलंय.
होय.
भांडी हे.
समजा अख्खा परपंच नवीन उभा केला तरी दोन एक लाखाची नुकसानी झाली आमची, माहिती आहे. स्वतः इकडे तर ही माझी आहे, तुम्हाला सांगतो एकदम बारकी बहीण, ही 3 नंबरची. इथं बस. माझा गट्टू लाडका आहे माहिती का? हे लाडका गट्टू आहे. गट्टू कितीला आहे तू?
इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला.
इंजिनिअरिंग. त्यात पुस्तकं किती जळली का आपल्या घराला हे झालं तेव्हा?
सगळी जळाली.
किती रुपयाचे होते तरी?
ज्योतीची होती गेटच्या एक्झामची.
होय. किती रुपयाचे होते तरी?
काय माहित आता.
लय होते पुस्तकं, कारण समजा त्याच्यावरच चालू आहे शिक्षण चालू आहे मोठे मोठे. ते पण परत भावने समजा घेतलं ना दुसरं. मग सांगाय फिंगायचं काम आहे का नाही तुमचं?
कॅमेरा तिकडे.
समजा परत इथं आल्यावर मला माहीत झालं. अजून ज्योती आहे बघा घरी, भाऊ आहे तर चुलते आहे. आता यात्रेनिमित्त आली, समजे गाठी बेटी झाल्या. हिला म्हणलं चल बारामतीला, म्हणलं ये तिथं मायापाशी राहा, परत तुला नाही करमलं तर माघारी ये, केतनला घेऊन ये, मी आहे की म्हणलं. म्हणते इथं येते राहायला, मग तू ये इथं. मग प्रियंका पोरं हे ते तिला करमन, कोमलता हे ते केशव हे तर आहे तेच, कार्तिक हे येते का तिकडं?
बस झालं की.
येते का? येते का? बघितलं ती हसतेच आहे. व्हिडिओ बघत असते ना का?
हा बघ.
समजे बघते ना, समजतं ना? तू बघते ना?
बघते.
बघते ना रोज? आता तसलं किडू मुंगी टाकत जाऊ नको. स्नॅपचॅटला किडू मुंगीच रोज टाकते बघा. असं चला, मी आकीसाठी खास तुळशीला जाणार आहे. एकदा तिथलं वातावरण दाखवेन तुम्हाला. चला, बाकी तुमचा आशीर्वाद.